शुभ सकाळ सर्वांना. Ashwini somoshi चॅनलमध्ये स्वागत आहे सर्वांचे. शुभ सकाळ. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. सर्वांचे स्वागत आहे Ashwini somoshi चॅनलमध्ये. कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. लाईक केले आहे, कुणी केले माहीत नाही. कॉमेंट्स करा म्हणजे कळेल. लाईक केल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ. शुभ सकाळ सर्वांना. Ashwini somoshi चॅनलमध्ये स्वागत आहे. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा.
अश्विनीताई नमस्कार. जय शिवराय, जय शिवराय. शुभ सकाळ, शुभ बुधवार. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. तुम्हालाही सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. नाही, नाश्ता नाही झाला, नाश्ता करायचा आहे. आता घरी गेल्यानंतर करायचा आहे नाश्ता. मुलींना सोडवायला गेले होते. हाय राजू, राजू हाय, नमस्कार. श्री स्वामी समर्थ. मुलींना सोडवायला गेले होते, घरी जायचं आहे आता, घरीच चालले आहे. सर्वांना मनापासून नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. प्रशांत दादा नमस्कार घालत आहे तुम्हाला. जय शिवराय. म्हणून थोडे कॉमेंट्स वाचायला होतात. दुकानात आले आहे, मिलमध्ये आले, मिलमध्ये. ड्रायव्हरला कोकोनट है, ड्राई वाला कोकोनट हाफ KG दो. हाँ, 1 kg दे दो. हाँ, ड्राई वाला पूरा, ज़्यादा ड्राई चाहिए. राजू दादा जय शिवराय. पुढे नाही, मुलींना सोडून चालले होते घरी, पण सुकलेला नारळ घ्यायचा आहे, खोबरं घ्यायचं आहे. खोबरं कुठे भेटत नाही, असं मिलमध्येच भेटतं. मिलमध्ये आलेले आहे मी. ही मिल आहे. इथं पिठी म्हणजे बाजरी वगैरे दळून भेटतात. गावाला भेटतं तसं नाही भेटत. आणि तिकडं मिल आहे, म्हणजे खोबरे नारळाचं तेल काढून भेटतं, खोबरेल तेल. 110 रुपये. नमस्कार सर्वांना, नमस्कार घालते. कैलास दादा, कैलास दादा, दादा जय शिवराय, जय शिवराय म्हणत आहे तुम्हाला. नमस्कार ताई, गुड मॉर्निंग. गुड मॉर्निंग दादा, गुड मॉर्निंग.
सॉरी, ओ आटा भी मिलता है? जवळा आटा कैसा केजी?
65.
65. हो हो, चालतंय, भेटू परत. आता मी खोबरे घ्यायला आलेले आहे. म्हणजे तिथं छोटं दुकान आहे, छोटं म्हणजे बरंच मोठं आहे हे दुकान.
ಬಿರಿಯಾನಿ.
मी पहिल्यांदाच ह्या दुकानात आलेले आहे.
ರಾಗಿ ಬೋರ್ಡ್ ಇತ್ತಲ್ಲ.
समोर बघत आहे, भाकरी आहे विकायला. नाचणीच्या आणि ज्वारीच्या भाकऱ्या आहे. नाचणीच्या ज्वारीच्या भाकरी आहे. एकदम कडक भाकरी आहे. 75 रुपयाचे पॅकेट आहे, त्याच्यात 10 भाकऱ्या असतात. 2-3 मिनिटं थांबा जरा.
आता किती आहे? ज्वारीचं पीठ 65 रुपये किलो आहे. 65 रुपये किलो. कैलास दादा सर्वांनाच नमस्कार म्हणत आहे. कैलास दादा सर्वांना नमस्कार म्हणत आहे. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. श्री स्वामी समर्थ, गुरुदेव दत्त. सागर दादा नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मिलमध्ये आलेले, मिलमध्ये मी बघू शकता इकडे नारळ वगैरे, नारळाचं तेल काढले जाते इकडे. रशी सुद्धा किलोवर आहे इथे.
ಹಾ, ಪಾಡಿದೆ ಇತ್ತೆ ಬರ್ತದೆ.
रशी सुद्धा किलोवर आहे इथे.
आहे ना, म्हणजे
केलं.
हां.
बरं द्या बच्चा काय.
खोबरं 110 रुपये किलो. कडले पावडर 95. 95. हा, कडले पावडर. कडले पावडर म्हणजे बेसन.